देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राज ठाकरे या ठिकाणी शिवतीर्थ येथे दाखल झालेले बघायला मिळतात. आपण बघतोय की तब्बल एक तास देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ही भेट घेतली होती आणि भेट घेतल्यानंतर राज ठाकरे आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे नेते बाळा नांदगावकर देखील आहेत आणि या ठिकाणी काही वेळेतच राज ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत. त्याच्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे आजच्या भेटीसंदर्भात नेमकं काय सांगणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष आहे. ही भेट राजकीय होती की एकूणच महाराष्ट्रातल्या परिस्थितीबद्दल होती या संदर्भातला खुलासा स्वतः राज ठाकरे करणार आहेत.
तरी दृश्य आपण सध्या बघतोय शिवतीर्थ, दादरच्या शिवतीर्थावरची दृश्य आहे. शिवतीर्थ हे राज ठाकरेंचं निवासस्थान आहे आणि या ठिकाणी आता राज ठाकरे दाखल झाले आहेत. वैदेही काणेकर आपल्या प्रतिनिधी या ठिकाणी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, आता राज ठाकरे आले आहेत, नेमकं किती वेळात ते पत्रकार परिषद घेऊ शकतात?
आपण बघितलंय की तब्बल एक तास देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर राज ठाकरे आता शिवतीर्थ येथे दाखल झालेले आहेत आणि अवघ्या काही वेळेतच आता राज ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे नेमकं काय बोलणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. कारण राज ठाकरे यांनी ही भेट जी घेतली होती ती राजकीय भेट होती की एकूणच महाराष्ट्रामध्ये सध्या असलेल्या पूरपरिस्थिती संदर्भातली ही भेट होती, या संदर्भात राज ठाकरे स्वतः खुलासा करणार असल्याची माहिती मिळत आहे. आणि एकूण जर बघितलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये जी पूरपरिस्थिती आहे अतिशय गंभीर आहे आणि याच परिस्थितीवर महाराष्ट्रातल्या सर्वच मंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना न्याय देणं गरजेचं आहे अशी भेटीमध्ये चर्चा झाली असल्याची माहिती देखील मिळत आहे. आणि एकूण या भेटीनंतर आता काही वेळेतच राज ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे या संदर्भात भेटी संदर्भात नेमकं काय झालं आहे, या भेटीमध्ये फडणवीस यांनी नेमकं काय आश्वासन दिलं आहे या सर्व गोष्टीचा खुलासा करणार असल्याची माहिती मिळते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.